आणि राष्ट्रसंतांनी सांगितलं, हत्तीसी आवरी गवती दोर, हत्तीसी आवरी गवती दोर, मुंग्या ही करती सापासी जर्जर, व्याघ्र सिंहासी फाडती रान कुत्रे संघटन. जे संघटित होण्याचं एकजुटीचं महत्व राष्ट्रसंतांनी सांगितलं ते आपण आज खऱ्या अर्थानं ओळखलं, म्हणून आजचा आपल्याला हा परिणाम दिसतो. त्यामुळे बोलायला त्रास होत आहे, परंतु हा मुद्दा खरोखर अत्यंत महत्वाचा होता, पुढच्या पिढीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा होता. आणि वारंवार हे उपोषण का करण्याची वेळ पडली? मी भूक जास्त वेळ सहन करू शकत नाही. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, सायंकाळी नाश्ता, रात्री जेवण ही माझी दिनचर्या आहे. असं असताना आज चार दिवसांपासून पोटात अन्नाचा कण नाही, परंतु वारंवार मनामध्ये एक विचार येत होता की उद्या जर भविष्यात हा रस्ता झाला आणि इथून वर्दळ वाढल्यावर या ठिकाणी अपघात होऊन कुणाचे जीव गेले आणि आपल्या पुढच्या पिढीने आणि पोरांनी विचारलं की बाबा तुम्ही तर खूप आंदोलन करत होते, काका भाऊ तर तुम्ही तर खूप आंदोलन करत होते, मग हा एवढा ज्वलंत गावात प्रश्न असताना तेव्हा तुम्ही आंदोलन का नाही केलं? या प्रश्नाची भीती नेहमी वाटू लागली आणि त्या निर्धाराने मी प्रण घेऊन या ठिकाणी चार दिवसासाठी आमरण उपोषणासाठी बसलो. मित्रांनो, आज नाली तोडल्या गेली, नाली तोडण्याचं काम सुरू झालं.